राजकुमारी हे
या शिबिरात शस्त्रविद्या शिकायला आल्यात. आपण
राजकुमारी हे
माझ्या समोर माझ्या सैनिकांना कोण आहात आपण?
मी महाराज नेमीजन्य, अयोध्या स्थित राजकुमार लक्ष्मण.
मी
महाराज सीरध्वजजन्य मिथिला युवराज्ञी.
राजकुमारी उर्मिला. त्या रथावर ध्वज पाहिला तेव्हाच लक्षात आलं होतं.
उर्मिलायनबद्दल बोलायचं झालं तर एक वेगळा विषय रंगभूमीवरती घेऊन येण्याचा एक मानस होता. म्हणजे मी सुरुवात जरा सुमुख चित्राच्या सुरुवातीच्या एकंदरीत प्रवासाबद्दल करेन की पुण्यामध्ये आमचं R S group of companies आहे आणि ही कंपनीज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. म्हणजे I T सेक्टरपासून ते एंटरटेनमेंटपर्यंत असे जवळपास बरेच व्हेंचर्स आहेत आणि त्या व्हेंचर्सपैकी एक जे आहे ते सुमुख चित्र आहे. आणि सुमुख चित्र हे व्यावसायिकदृष्ट्या नाटकांमध्ये पदार्पण करणारी आमची संस्था आता जवळपास एक वर्ष होईल, म्हणजे एक वर्ष आम्हाला आणखी मार्चमध्ये होऊन जाईल, तो झाला नाही. आणि आम्ही दोन नाटकांच्या निर्मिती केल्यात. एक आहे पाहिले ना मी तुला, जे अंशुमन सुवेदा हेमंत त्यामध्ये काम करतायत, आणि दुसरं जे आहे ते Urmilayan. आणि Urmilayan नाटकाबद्दल सांगायचं झालं तर Urmilayan नाटक जे आहे ते एकंदरीतच बघायला गेलं तर या पद्धतीचा विषय जेव्हा मी ऐकला, कारण याची एकांकिका होती, सुनील ज्यांनी एकांकिका लिहिली लेखक आहे तोच डिरेक्टरही आहे सुनील हरिश्चंद्र. तर मग त्याला पाहिल्या पाहिल्या म्हणाला की तू थांबव, आपण हा विषय नाटकांमध्ये करूयात. मग त्याने स्टडी केला, स्टडी केल्यानंतर त्याने बऱ्याच जे आहेत संशोधन केलं, काही कादंबऱ्यांचंही वाचन केलं आणि त्याच्यावरती त्याने व्यवस्थित एक संशोधन करून नाट्य रूपांतर करून Urmilayan हे नाटक लिहिलं, जे स्मिता दातार यांच्या अयोध्येची उर्मिला कादंबरी याच्यावर आधारित होतं. लिखाण झाल्यानंतर साधारणतः आम्ही बसलो वाचायला आणि वाचायला बसल्यानंतर कळालं की अरे काहीतरीच आहे, म्हणजे असं वाटत होतं आपण काहीतरी वेगळं आणि चांगलं घेऊन येऊ, पण प्रेक्षकांपर्यंत ते कसं पोहोचेल याचा एक अंदाज जो होता तो येणं गरजेचा होता. कारण रंगभूमीला वेगळं नाटक देण्याचं धाडस सुमुख चित्राने त्यासाठीच केलं. आणि त्यानंतर तिथून प्रवासाला सुरुवात झाली. म्हणजे साधारणतः एक ते दोन महिन्यामध्ये ते नाटक उभं राहिलं. आणि आत्ताच्या घडीला आपण बघतोच आहे की नाटक कशा पद्धतीने काम करतंय, प्रेक्षकांच्या मनात एक घर करतंय. बऱ्याच दिग्गजांनी त्याला गौरवलेलं आहे त्यांच्या वेगवेगळ्या शब्दा शब्दांनी. या पद्धतीने त्याचा प्रवास आहे. होपफुली खरं तर असंच वाटत होतं की मिळावंच, कारण त्या पद्धतीची कलाकृती आहे याचा एक निर्माता म्हणून मला विश्वास होता. कारण काय होतं की नाटक हा विषय माझ्या मताने असा आहे की करायचं म्हणून करायचं नसतो, तर नाटक हा फक्त काय म्हणूया तद्दंत फक्त आलं आणि केलं असं नसून तो एक जगण्याचा भाग असतो. तो आहे आणि तो माझ्यासाठी आहे, आमच्या कंपनीसाठी आहे. म्हणून जेव्हा आम्ही हे प्रयोग केले स्पर्धेचे तेव्हा एक चांगली आशा होती की नाही आपण नक्कीच स्पर्धेमध्ये काहीतरी मिळवू. आणि त्या हिशोबाने खरंच फार बरं वाटतं की झीमध्ये जवळपास आम्हाला अकरा नामांकनं प्राप्त झाली आणि त्यापैकी आठ पुरस्कार जे आहेत ते मिळाले सुद्धा, जे या वर्षीचे सर्वाधिक आठ पुरस्कार आहेत. म्हणजे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट नाटक हे ज्युरी अवॉर्ड मिळालंच. त्याचबरोबर तांत्रिकमध्ये तर मला वाटतं की सगळंच मिळालं, म्हणजे प्रकाश, संगीत, परत ध्वनी संयोजन, वेशभूषा, अशा अनेक पुरस्कार जे आहेत ते या नाटकाला मिळाले. आणि नुकतंच आपलं मटाही डिक्लेअर झालं आणि मटामध्ये आम्हाला सात मानांक नामांकन आहेत, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे दहापैकी सात नामांकन ही चांगली, नक्कीच नाटकासाठीही चांगली गोष्ट आहे. आणि सुमुख चित्र आणि काय म्हणत कार्यकारी निर्माता म्हणून मला जो होणारा आनंद आहे तो मी शब्दात सांगू शकत नाही, तर चांगलंच वाटतंय.
तर नाट्यक्षेत्राची तुमची ओळख आहे, आतापर्यंत तुमच्या कंपनीबद्दल आणि तुमचं तुमचं नाव सांगा.
खरं तर आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनी जसं मी सुरुवातीला म्हणालो तसं आमची ही पुण्यातील कंपनी आहे आणि या कंपनीचे जवळपास चौदा ते सोळा व्हेंचर्स जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यामध्ये स्वरंग मराठी हे अपकमिंग येणारं ब्रॉडकास्टिंग चॅनल आहे. त्याचबरोबर न्यूज अनकट म्हणून आमचं न्यूज चॅनल येतं आहे, ब्रॉडकास्टिंगलाही सोशल मीडियावरती इथे आहे. त्याचबरोबर ए जी सी स्पोर्ट्स चॅनल आहे जे क्रीडा क्षेत्रातलं मराठीतलं चॅनल आहे. आणि त्याचबरोबर आमचं एक ओ टी टी प्लॅटफॉर्मही येते. आणि अशा पद्धतीचं जे वेगळं वेगळं मीडिया सेक्टरमधलं जे काही आमची फर्म आहे ते या पद्धतीने कार्य करत आहेत. आणि त्यापैकीच एक जे आहे ते सुमुख चित्र आहे, जे की नाटकांमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि नाटकं, विविध नाटकं घेऊन प्रेक्षकांपर्यंत येणं, एक वेगळ्या पद्धतीची प्रेक्षकांना मेजवानी देणं. कारण नाटक हा विषय कंपनीसाठीही इतका जिव्हाळ्याचा आहे की फक्त आपण व्यावसायिकदृष्ट्याच जास्त पद्धतीने विचार न करता एक चांगलं नाटक कसं असायला हवं आणि ते प्रेक्षकांपर्यंत कसं पोचायला हवं, किंवा अनेक कलाकार जे आहेत जे धडपडतायत किंवा जे ज्या पद्धतीने मेहनत करतायत त्यांना एक व्यासपीठ हक्काचं आपण कसं देऊ शकतो, तर हे आम्ही या प्रोडक्शनच्या माध्यमातून देण्याचा पूर्णपणे प्रांजळ प्रयत्न करतोय आणि नक्कीच यामध्ये यशस्वी होतोय. आणि सुमुख चित्रचं आत्ता नऊ मार्चला वर्धा पहिला वर्धापन दिन आहे, नऊ मार्चला, म्हणजे जवळपास एक वर्षाचा आमचा जो प्रवास आहे तो आता पूर्ण होत आलाय. आणि ही एक फार चांगली गोष्ट आहे की एक वर्षाच्या आत म्हणजे कमी कालावधीतच जवळपास आम्ही बरंच गोष्टींमध्ये पॉझिटिव्हरित्या गेले पॉझिटिव्ह पॉझिटिव्हरित्या आलेलो आहोत. त्यामुळे तो एक वेगळाच भाग आहे. आणि हां, मी या सुमुख चित्राचा कार्यकारी निर्माता Nikhil Jadhav आहे. म्हणजे ओव्हरऑल मुंबईतलं जेवढं काही आहे, पुण्यातलं जे काही आहे सुमुख चित्र रिगार्डिंग ते काम माझ्याकडे आहे. गेली दहा ते पंधरा वर्ष झालं मीही रंगभूमीवरती कार्यरत आहे, पण विविध माध्यमातून, म्हणजे सुरुवातीला प्रत्येकजण अभिनेता व्हायला येतो तर मीही त्या आधी त्या भूमिकेत शिरायचा प्रयत्न केला, त्यानंतर मध्यंतरी थोडंफार लेखनाचा प्रयत्न केला, दिग्दर्शन किंवा असं, म्हणजे कॉलेज लाईफपासून या क्षेत्राकडे माझी आवड होतीच. त्यामुळे जसं एक मोठी जबाबदारी आली निर्माता म्हणून माझ्याकडे, तेव्हा असं झालं की नाही, आता ते जे काही अनुभव आपल्या पाठीशी आहे किंवा ज्यांचं पाठबळ आपल्या मागे आहे त्यांच्यासमोर आपल्याला ही गोष्ट सिद्ध करून दाखवायची आहे किंवा आपण काय पद्धतीने देऊ शकतो याचा पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. या हिशोबाने हे माझ्याकडे आलं आणि I am happy की मी या नाटकांचं, या कंपनीचं सगळं व्यवस्थित पद्धतीने सांभाळतोय असं मला तरी वाटतं आणि फार बरं वाटतं. बरं, ह्याच्यामध्येही सुमुख चित्राच्या जो काही आमचा संच आहे म्हणजे निशांत अंजनकर, शुभम डहाके, बापू सरिता, राजदत्त तांबे असे अनेक जे मंडळी आहेत ते कार्यरत आहेत याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर टेक्निशियनची आणि आमची बाकी सगळ्या दोन्ही नाटकांची टीम मिळून जवळपास सध्या आमचं सुमुख चित्राचं जे कुटुंब आहे ते शंभर ते दीडशेच्या घरातलं आहे आणि हे सर्व एकत्र गुणागोविंदाने राहतात आणि ते खरंच विशेष कौतुक आहे त्या सगळ्यांचंच.
पण आपलं स्वत्व विसरू नका. बंधू भगिनी ही नाती मलाही महत्वाची वाटतात, पण आता आपण पती पत्नी आहोत हे नातं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे हे विसरू नका. मला आपली पत्नी म्हणून, एक स्त्री म्हणून, एक व्यक्ती म्हणून सन्मान मिळायला पाहिजे.
मिळायलाच हवा.
तसाच तो एक राजपुरुष म्हणून, युवराज म्हणून, एक भ्राता म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून आपल्यालाही मिळायला हवा ना. प्रत्येकाला स्वतःची मतं असली पाहिजे. प्रेमात आपली ओळख हरवता कामा नये.